नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी व मार्च महिन्याचे असे एकूण 3000 रुपये एक रकमी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा उद्यापासून होणार आहेत. या संदर्भात महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी ते असं म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सन्मान निधी असतो, हा सन्मान निधी एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही रक्कम महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची महत्त्वाची माहिती त्यांनी स्वतः या ठिकाणी दिलेली आहे. त्यांनी या ठिकाणी असंही म्हटलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार असल्याचं महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये जमा होणार आहेत अशी सुद्धा माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये सुद्धा असं म्हटलं आहे की लाडक्या बहिणींना महिला दिनाची सर्वात मोठी भेट दिली जाणार आहे आणि यामध्ये सुद्धा त्यांनी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हे सर्व पैसे पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे पैसे जमा होत असताना फेब्रुवारी व मार्च महिन्याचे एकूण 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.